बेळगावात आज पुन्हा सकाळपासून लोकायुक्तचं धाडसत्र. लोकायुक्त SP Hanumantharaya यांच्या नेतृत्वाखाली बेळगावातील दोन अधिकाऱ्यांच्या घरावर धाडी. बेळगावात गेल्या 4 दिवसापूर्वी आयकर खात्याच्या वतीनं उद्योजक आणि व्यावसायिकांच्या घर आणि कार्यालयावर धाडी टाकण्यात आल्या होत्या. आज पुन्हा शुक्रवार दिनांक 31 रोजी बेळगावात लोकायुक्त अधिकाऱ्यांनी सरकारी अधिकाऱ्यांच्या विरोधात कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. बेकायदेशीर मालमत्ता संपादनाच्या तक्रारीवरून आज शुक्रवारी सकाळी लोकायुक्त अधिकाऱ्यांनी सरकारी अधिकाऱ्यांच्या निवासस्थानावर छापे टाकले. त्यामुळे सरकारी अधिकाऱ्यांच्या वर्तुळात खळबळ माजली आहे. बेळगावचे उपनिबंधक सचिन आणि रायबाग पशुवैद्यकीय अधिकारी संजय यांच्या घरावर छापे टाकण्यात आल्याची माहिती लोकायुक्त अधिकाऱ्यांनी दिली आहे.